देशी दारूच्या दुकानाला महिलांचा विरोध, तर शासनाच्या सर्व परवानगी घेऊनच व्यवसाय सुरू केला असल्याचे व्यावसायिक घोलप यांचे म्हणणे. खोपोली शहर हे लोकवस्तीने गजबजलेले शहर आहे. या शहरात मोठ्या प्रमाणात दुकाने, हॉटेल्स व इतर दुकानांसह दारूच्या दुकानातही वाढ होताना दिसून येत आहे. खोपोली रेल्वे स्थानकाच्या लगत आर्यंत टॉवर व आदर्श अपार्टमेंट ह्या लोकवस्ती परिसरात राजश्री देशी दारू आणि बिअर शॉपी मालकीच्या गाळ्यात सर्व परवानगी घेऊन दुकान सुरू आहे. खोपोली रेल्वे स्थानका शेजारील आर्यंत टॉवर व आदर्श अपार्टमेंट परिसरात लोकवस्ती असलेल्या देशी दारूच्या दुकानाला येथील रहिवासी नागरिकांसह व्यापारी महिला वर्गांकडून कडकडून विरोध केला जात आहे. हे नवीन देशी दारूचे दुकान बंद करण्याची मागणी येथील स्थानिकांनी केली आहे. सदरील दारू दुकानामुळे लहान मुलांवर विपरीत परिणाम होऊ शकतात, महिलांच्या सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित होऊ शकतात, तसेच येथील महिला व्यापारी यांच्या उद्योगधंद्यावर परिणाम होऊ शकतो, याबाबत येथील रहिवाशांचे म्हणणे आहे. परंतु व्यावसायिकांनी याबाबत बोलताना सांगितले की मी सर्व शासनाच्या परवानगी घेऊन हा व्यवसाय सुरू केला आहे, त्यामुळे कोणत्याही शासनाच्या नियमांचे उल्लंघन केले जाणार नाही व करणारही नाही. याबाबत राजश्री देशी दारू व बिअर शॉपीचे व्यावसायिक शुक्राचार्य घोलप यांनी पत्रकारांना माहिती दिली.
मी शुक्राचार्य भगवान घोलप, खोपोली. माझे जे लायसन आहे सी एल थ्री ही माझ्या मिसेसच्या नावाने आहे, सौभाग्यवती राजेश शुक्राचार्य घोलप. आणि मी जे काही तिच्याशी जे माझं दुकान स्थापित केलेलं आहे ते माझ्या शासकीय नियमानुसार नियम अटी सम ज्या काय असतील शासकीयच्या त्या पूर्तता करून केलेलं आहे. प्रशासकीय याच्यातून आमच्या अनेक बैठकी झाल्या, त्याप्रमाणे प्रशासकीयाने त्यांना त्यांना असणाऱ्या काही शंका निरसन करून माझ्या सगळ्या दुकानाची सगळं पूर्तता केलेली आहे. करण्यासाठी मला ऐंशी लाखाचं मी लोन घेतलेलं आहे, ते आज मी भेटण्याचा प्रयत्न करतोय. मला व्यवसाय माझा चालू करतो, शासनाला लागणारी परवानगी त्या कागदपत्राची सगळी पूर्तता केली, शासनाला मी कागदपत्र सादर केलेली आहेत, ती शासनाला योग्य वाटले आणि मला त्याप्रमाणे त्यांच्या ह्याच्या शासकीय नियमाप्रमाणे मला परवानगी देण्यात आलेली आहे.
केलेलं आहे.